गायक Sonu Nigam याला धक्काबुक्की झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्यानं व्हायरल झाला. या व्हिडिओत स्पष्ट काही दिसत नसलं तरी हा व्हिडिओ ट्विटर युजर समित ठक्कर यानं ट्विट केलाय. यात त्यानं असं लिहिलंय की उद्धव ठाकरे गटाचे आमदार प्रकाश फातर्फेकर आणि त्यांच्या मुलासह कार्यकर्त्यांनी सोनू निगमला धक्काबुक्की केली आहे आणि काल सोनू निगमला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्याचं झालं असं की Chembur Festival या कार्यक्रमात सोमवारी Sonu Nigam याचा गाण्याचा लाईव्ह कॉन्सर्ट होता. दरम्यान हा कॉन्सर्ट संपल्यावर Sonu Nigam व त्याचे काही सहकारी मंचावरून खाली उतरत असताना त्यांना धक्काबुक्की करण्यात आली. ठाकरे गटाचे आमदार प्रकाश फातर्फेकर यांचे चिरंजीव स्वप्नील फातर्फेकर यांचा सोनू निगमच्या अंगरक्षकाशी सेल्फी घेण्यावरून वाद झाल्याची माहिती समोर आली आहे. Sonu Nigam सोबत सेल्फी घेण्यासाठी गर्दी झाली होती. त्यावेळी स्वप्नील फातर्पेकर हेही तिथेच होते. या गर्दीत सोनू निगमच्या अंगरक्षकासोबत किरकोळ धक्काबुक्की झाल्यानंतर स्वप्नील यांनी एका अंगरक्षकाला चक्क धक्का दिल्याचं या व्हिडिओत दिसतंय. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार सोनू निगमला इजा झाली नसल्याचं पोलीस उपायुक्त हेमराज सिंग राजपूत यांचं म्हणणं आहे.
आज चेंबूर फेस्टिवलला लाईव्ह कॉन्सर्ट होता. त्या परफॉर्मन्समध्ये Sonu Nigam यांनी परफॉर्म केल्यानंतर स्टेजवरनं खाली उतरत असताना एका व्यक्तीने त्यांना पकडलं आणि त्याला कोण पकडतंय म्हणून त्यांच्यासोबतचे दोघं जे होते त्यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला असता त्या व्यक्तीने Sonu Nigam यांच्यासोबतच्या दोघं साथीदारांना स्टेजच्या पायऱ्यांवरनं ढकललं. तसंच Sonu Nigam हे देखील त्या घटनेमध्ये त्या पायऱ्यांवर थोडे पडले. तर या घटनेसंदर्भात चेंबूर पोलीस स्टेशन येथे Sonu Nigam यांच्या फिर्यादीवरनं IPC section 341 आणि 323 या कलमान्वये 337 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास चेंबूर पोलीस स्टेशनतर्फे करण्यात येईल. स्वप्नील फातर्पेकर यांच्या विरोधात ही तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. एकाच व्यक्तीच्या विरोधात तक्रार आहे आणि स्टेजवरनं खाली उतरत असताना हा इन्सिडन्स घडला आणि त्या ठिकाणी असलेले बाकी स्वयंसेवक यांनी त्यावेळेला ते जो इन्सिडन्स आहे तो कव्हरअप केला आणि त्यांना व्यवस्थित तिथून बाहेर काढलं. Sonu Nigam त्या स्टेप्सवरनं थोडंसं पडले आणि इतर दोन जण स्टेप्सवरनं खालच्या बाजूला पडले. त्यातले एक जे व्यक्ती होते त्यांना खांद्याला दुखापत झालेली होती. हॉस्पिटलला त्यांना उपचार करण्यात आले, परंतु ते उपचार करून Sonu Nigam यांच्यासोबत होते.
स्वप्नील फातर्पेकर आयोजकांचे मुलगा आहेत, आमदार जे आहेत त्यांच्या मुलगाचं नाव आहे.
Chembur Festival जो आहे तो आमदार श्री प्रकाशजी फातर्पेकर यांच्यातर्फे आयोजित केलेला होता आणि स्वप्नील त्यांचा चिरंजीव आहे.
दरम्यान या घटनेत Sonu Nigam व त्याचा एक सहकारी जखमी झाला असून गायक सोनू निगमनं चेंबूर पोलिसात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी आता गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. दरम्यान सोनू निगमनं या प्रकरणी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
हाथापाई हुई, क्या हुआ सर?
कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ। कॉन्सर्ट करके उतर रहा था और वो जो आजकल आप लोगों की जो सेल्फी और फोटोग्राफ का जो चला हुआ है ना, नहीं को
बूम नीचे लो यार.
बूम पाटी.
समझता नहीं, तो उसने पकड़ लिया मुझे, तो पकड़ा तो उसके बाद में उसका
बूम तो डाउन ले लो.
जी नीचे थोड़ा जी.
नाम है स्वप्निल प्रकाश फातर्पेकर, वो बाद में मुझे मालूम पड़ा। उसने पकड़ लिया तो मुझे बचाने के लिए पहले हरी कहाँ है? हाँ, हरि प्रकाश, पहले हरी को उसने पुश किया, तो वीडियो में देखेंगे राइट हैंड साइड में पहले हरी को पुश किया है।
जैन ठीक से
उसके बाद जब मुझे पुश किया तो मैं गिर गया, देखा होगा वीडियो में मैं नीचे गिर गया हूँ।
स्टेप पे.
हाँ, मैं स्टेप पे गिर गया। अगर मैं साइड में होता तो मैं गिर जाता, मैं स्टेप पे गिरा तो मुझे बचाने के लिए रब्बानी आए और रब्बानी को तो उसने ऐसे पीछे किया तो उसके बच गया, वो मर जाता वो, अगर नीचे कुछ लोहा होता तो गया था वो उस पर।
सही फ्रेम में रखते हैं. हाँ,
बस इसलिए मैं
आपसे सोनू सर, आपने क्या शिकायत दर्ज कराई है? शिकायत दर्ज कराया आपने किन लोगों के खिलाफ में किया है?
ऐसे क्या कर रहे हैं, क्या हो रहा है?
जी हाँ, किन लोगों के खिलाफ में आपने शिकायत दर्ज कराया है सर?
सर, सुरक्षा को लेकर आप क्या कहना चाहोगे सर?
हाँ हाँ हाँ
सर, सुरक्षा को लेकर आप क्या कहना चाहोगे सर?
सर, शिकायत दर्ज कराया है किन लोगों के खिलाफ में?
सोनू सर, आपने शिकायत दर्ज की है? सोनू सर, सोनू सर, क्या
जैन सोनू सर,
सर, शिकायत
सोनू सर आपने शिकायत
सोनू सर, आपने शिकायत दर्ज
सर, मामला दर्ज किया है पुलिस क्या?
थोड़ा सा पीछे मैम, थोड़ा सा पीछे।
हाँ सर, पीछे.
जयश्री, हाँ वो मुबारक हो.
हाँ सर, हाँ.
सोनू सर, शिकायत दर्ज की है क्या आपने?
आंखों में आ रहा है मेरे, सॉरी। तो मैंने शिकायत दर्ज की है इसलिए ताकि लोगों को ये थोड़ा, देखिए लोगों को थोड़ा सोचना चाहिए कि जब किसी
ए बूम खाली जा रे.
देख रहे हैं, हाँ ठीक ठीक,
को आप ज़बरदस्ती फोटो सेल्फी करते हैं तो और उसके बाद में एरोगेंस और ये धक्का मुक्की
चल चल ठीक है ठीक है ठीक है. सामने दादा जरा सा. अच्छा, पूरा बंद है शीशा.